महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
शक्तिपीठ महामार्गाला रेणुकापूर येथील शेतकऱ्यांचा विरोध. वसमत तालुक्यातील अनेक गावातील शेतकऱ्यांनी शक्तिपीठ महामार्गाला विरोध केला. अशाच प्रकारे रेणुकापूर येथील शेतकऱ्यांनीही शक्तिपीठ महामार्गाला विरोध करत तहसीलदारांना निवेदन दिलं. एकच जिद्द, शक्तिपीठ रद्द, जय किसान जय जवान, जमीन आमच्या हक्काची नाही कुणाच्या बापाची, अशा विविध घोषणा देत शक्तिपीठ महामार्गाला रेणुकापूर येथील शेतकऱ्यांकडून विरोध केला आहे. शक्तिपीठ महामार्गाला आमची शेती गेल्यानंतर आमच्यावर भीक मागण्याची वेळ येईल. भावनिक होऊन अनेक शेतकऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
जेवढे शेतकरी आहेत, 23 हेक्टर, 25 हेक्टर जमीन जाती, तर त्याच्यात अत्यल्पभूधारक, अल्पभूधारक सर्व शेतकरी आहेत आणि त्यांना उपजीविकेचं दुसरं साधन कोणतंच नाही. त्यांना गाव सोडून जावं लागेल. त्याच्यामुळं सर्व शेतकऱ्याची एकही इंच जमीन द्यायची इच्छा नाही. त्याच्यामुळे शक्तिपीठ रद्द करावा अशी सगळ्याची विनंती आहे शासनाला. आणि आमच्या गावाच्या बाजूलाच 2 किलोमीटरवर एक ते एरंडेश्वर ते आशेगाव रस्ता चालला आहे. इकून 10 किलोमीटर पूर्ण येऊन ते समृद्धी रस्ता गेला आहे. त्याच्यामुळं आम्हाला रस्त्याची काही आवश्यकता नाही.
ना फक्त रडू येते आम्हाला शेतकऱ्याला, म्हणजे या रोडची काहीच गरज नाही आम्हाला शेतकऱ्यांना, कारण अगोदरच आपल्या देशात राज्यात खूप रोड आहेत, या रोडाची आवश्यकताच नाही ना. आज आम्हाला 2-2 एकर जमीन आहेत, आमचं सगळं जीवनच त्या जमिनीवर आहे. ते जमिनीत पिकलं तर आम्हाला पोट भरतं. आम्ही दोन भाऊ, आम्हाला येतात अर्धा अर्धा एकर. आता हे रोड गेल्यावर एकरभर जमीन चालली आमची. आम्ही हे रोड गेल्यावर आम्ही खाणार काय? आमच्या पुढच्या पिढ्यानं करायचं काय? म्हणजे आम्ही गावातून उठूनच चाललो, आम्हाला जमीनच राहीन झाली गावात. तरी सरकारला एवढीच विनंती आहे, रोड रद्दच करावा, पैसे वाढवू नका. म्हणजे पैशाचा विषयच नाही इथं. कोणी म्हणेल सरकारनं पैसे वाढवून दिल्यावर तुम्ही जमीन देसाल, पैशाचा विषयच नाही. जमीन आमची किती पिढ्यांपासून, आजोबा पंजोबापासून चालत आलेली आहे. आता आमची ही जमीन गेली की आमचं पुढचं म्हणजे आत्महत्याच करायचं काम आहे आम्हाला, म्हणजे गावात राहायचं कामच नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.